सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला गावातील अंगणवाडीची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली आहे. इमारत कधीही कोसळू शकते, ज्यामुळे लहान मुलांचे जीवन धोक्यात आले आहे. पालक आणि गावकरी नवीन इमारतीसाठी अनेक दिवसांपासून मागणी करीत आहेत, पण प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय. आजच्या बातमीपत्रात आपण यावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
सिरोंचा तालुक्यातील जफराबाद ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येणाऱ्या टेकडा ताल्ला गावात ही अंगणवाडी आहे. या इमारतीची अवस्था इतकी वाईट आहे की भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत आणि स्लॅबचा काही भाग तुटून खाली पडला आहे. पावसाळ्यात स्लॅबमधून पाणी गळत असल्यामुळे लहान मुलांना आत बसवणे कठीण जाते. या इमारतीची डागडुजी करण्याचा प्रयत्न झाला, पण तो पुरेसा नव्हता. निधी खर्च करूनही इमारतीची स्थिती तशीच आहे. मुलांना बसायला पुरेशी जागा नाही, त्यामुळे त्यांच्या शिक्षणावरही परिणाम होत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनाही अशा परिस्थितीत काम करणे शक्य नाही. पालकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या आहेत, पण प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. गावकरी आता मागणी करत आहेत की प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन नवीन अंगणवाडी इमारत मंजूर करावी.
ही परिस्थिती खूप चिंताजनक आहे. लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न इथे ऐरणीवर आलाय. स्थानिक प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढणे आवश्यक आहे. इमारत तातडीने दुरुस्त करून किंवा नवीन इमारत बांधून चिमुकल्यांना सुरक्षित वातावरण देणे ही सरकारची जबाबदारी आहे. आपण या गंभीर विषयावर पुन्हा एकदा प्रकाश टाकणार आहोत.